गगनबावडा तालुक्यात जंगली प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीबरोबरच मनुष्यहानी होण्याचे प्रमाण वाढले आहे. याकडे शासन वन विभागाचा कानाडोळा होत असून या प्रश्नावर कायमस्वरूपी ठोस उपाययोजना करण्याच्या मागणीसाठी आंदोलन छेडणार असल्याची माहिती गगनबावडा तालुक्यातील कोदे येथील सरपंच शोभा पाटील यांनी पत्रकारांना दिली. वन्य प्राणी जंगलातून शेती आणि मानवी वसाहतीमध्ये येऊ नयेत, प्राण्यांसाठी जंगलात पाणी आणि चाऱ्याची सोय करून द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
गगनबावडा तालुक्यासाठी किती वनतळी मंजूर आहेत, किती वनतळी तयार केलीत याची माहिती नागरिकांना, वन अधिकाऱ्यांना सांगावी. याशिवाय वन्य प्राण्यांसाठी जंगलातच चारा उपलब्ध करण्यात यावा. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या पीक नुकसानीची भरपाई बाजारभावाप्रमाणे द्यावी. वन्य प्राणी जंगलातून बाहेर येऊ नये याकरिता मोठ्या चरी खोदाव्यात आणि संरक्षण सौर कुंपणही करण्यात यावे. या अगोदर चरी खोदण्याचं काम कुठं कुठं केलं आहे याची माहिती नागरिकांना द्यावी. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या व्यक्तीला तात्काळ आर्थिक मदत द्यावी. हल्ल्यात एखादा व्यक्ती मृत झाला तर त्याच्या घरातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी. या सर्व मागण्यांसाठी धरणे आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं सरपंच शोभा पाटील यांनी सांगितलं.